जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत खुशखबर. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील तमाम लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी. आजपासून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे. ज्या पात्र महिला आहेत, लाभार्थी आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी, त्यांच्या खात्यामध्ये आजपासून या ऑगस्ट महिन्याचे वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. याच बाबतीत एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात व कोणाकोणाला हा हप्ता मिळाला व कोणाला मिळाला नाही याबाबतीत देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सर्वप्रथम आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत खुशखबर. या ऑगस्ट महिन्याचे वितरण शासनाकडून आज करण्यात आलेले आहे. अनेक महिलांच्या खात्यात या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तथापि काही भगिनींना अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेत नाही आलेले नाहीत. याबाबत शंका निर्माण होत आहे. तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला आहे का नाही हे तपासण्याचे अनेक मार्ग आहेत. त्याचप्रमाणे शासनाच्या घोषणेनुसार लाडकी बहीण योजनेचा नियमित हप्ता हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे जमा केला जातो. साधारणपणे प्रत्येक महिन्याच्या विशिष्ट तारखेला हा हप्ता जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया खूप दिवसापासून लांबणीवर पडलेली होती, कारण या लाडकी बहीण योजनेमधील काही महिलांचे अर्ज अपात्रतेमध्ये ठेवण्यात आलेले होते, पडताळणी चालू होती, त्यामुळे हा हप्ता व्हायला मोठ्या प्रमाणात उशीर झालेला होता. तांत्रिक कारणामुळे असेल किंवा बँकाच्या प्रक्रियेनुसार या खात्यात हप्ता वि वितरण व्हायला उशीर झालेला होता. जर तुमच्या खात्यात पैसे आलेले नसतील तर तुम्ही न घाबरता काही दिवसाची प्रतीक्षा करावी, कारण महिला बाल बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतीत आज माहिती दिली व या लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरण करण्यास सुरुवात केली. या या बाबतीत देखील आपल्या त्यांच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. कारण हा हप्ता लाडकी बहीण योजनेतील महिन लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होत असतो. राज्यातील सुमारे सव्वीस लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून सुरुवात व्हायला सुरुवात झालेली आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही, कारण राज्यातील मोठ्या प्रमाणात काही अर्जांची पडताळणी सुरू आहे अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून. हा कारण हा हप्ता येण्यासाठी ही पडताळणी झाल्यानंतरच जे ज्या महिला पडताळणी प्रक्रियेमध्ये आहेत त्यांना हा हप्ता जमा होणार नाही आहे व ज्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या या योजनेसाठी पात्र होतील ते महिलांचा हप्ता हा पुढील हप्त्याबरोबर जमा हो होण्याची शक्यता आहे व ज्या महिलांचे अर्ज बाद होतील त्यांचे हप्ते पूर्णपणे बंद केले जातील. तसेच online पद्धतीने अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या बँक खात्यातील रक्कम चेक करू शकता. जो बँक खात्याशी मोबाईल नंबर लिंक आहे तो त्या मोबाईलद्वारे तुम्ही तुमची रक्कम ही तपासू शकता. उर्वरित ज्या महिलांना हा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी घाबरण्याची शक्यता नाही शक्यता नाही आहे, कारण मोठ्या प्रमाणात हे अर्ज पडताळणी प्रक्रियेमध्ये ठेवण्यात आलेले होते. याबाबतीत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. कारण बोगस पद्धतीने तसेच चुकीच्या पद्धतीने काही लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी हे या योजनेचा फायदा घेत होते. त्याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात लाभार्थी ह्या योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांचं आज हप्ता जमा झालेला नाही त्यांची ज्या महिला पात्र आहेत त्यांचा हा उद्या डायरेक्ट डी बी टीद्वारे त्यांचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व ज्या महिला पडताळणी प्रक्रियेमध्ये आहेत त्या महिलांचा हप्ता ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पु पुढच्या महिन्याच्या हप्त्यावेळेस जमा होणार आहे व ज्या महिला बाद होतील त्यांचे हप्ते पूर्णपणे बंद होणार आहेत. त्यामुळे अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.